नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर शुभांगी गोवेकर म्हणून आहेत, त्यांनी अनुभव शेअर केला. गावाचं नाव सांगू नका म्हणून बोलल्यात त्या. तर ताई म्हणत होत्या की ज्या वेळेला मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला म्हणजे खूप खूप आजारी होते मी, जवळजवळ तीन वर्ष मी आजारी होते म्हणतात, त्यावेळेला मी आईंच्या मार्गामध्ये आले. त्यांचा अनुभव शेअर करण्यापूर्वी सांगते की जे दत्ताराधनाचं जे व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर म्हणून ते व्हिडिओ जो पोस्ट केलेला आहे, तर त्या व्हिडिओसा तो तो व्हिडिओ पोस्ट केल्यापासून बऱ्याच जणांनी व्हॉट्सअपला वगैरे मला मेसेजेस केलेले आहेत की दत्ताराधनाचे सायन्समरण जे सायन्समरण असते तर ते कधी करायचं, तर ते सायन्समरणच आहे, तर सायन्समरण म्हणजे संध्याकाळीच करायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तो व्हिडिओ पूर्ण तुम्ही ऐकला ना, तुम्हाला सगळं ते तुमचे काही प्रॉब्लेम असतील किंवा तुम्हाला काही वाटत असेल, क्वेश्चन काय असेल तर तुम्हाला त्याची उत्तर त्यातच मिळतील. पण तरीसुद्धा सांगते, दत्ताराधनाची जी भजनं आहे ती सायन्समरण म्हणूनच आहे, दत्ताराधना सायन्समरण असंच आहे ते, आणि ते सा संध्याकाळीच करायचं आहे. बरं, जे कोणी सेवा करणार असतील ते पौर्णिमेला क प्रत्येक पौर्णिमेला करणार असतील तर मेन पहिली गोष्ट त्या ताईंनी त्यात सांगितलेलं आहे, तुम्ही नीट व्यवस्थित आवर्जून ऐका की तुमचं जे नित्याचं भजन आहे किंवा नित्याची जी सेवा आहे ती न सोडता हे करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही प्रातस्मरण करत असाल तर प्रातस्मरण पण करायचंच आणि मग ती पण सेवा करायची. तुमची जी पण काही सेवा असेल, नामस्मरण, भजन, जे पण तुमची भले चार तासाची सेवा असू दे, दीड तासाची सेवा असू दे, ती कंप्लीट करायचीच आणि मगच दत्ताराधना सायन्समरण ते पण करायचंच. म्हणजे ती एक्स्ट्राची सेवा आहे त्या दिवशीची किंवा उपासना आहे त्या दिवशीची. तर हे आधी लक्षात घ्या. आणि त्यांनी आवर्जून ही गोष्ट सांगितलेली आहे की सगळ्या उपासना आपल्या नेमाच्या आहेत तशा करायच्या आणि त्या दिवशी दत्ताराधना स्म सायन्समरण हे एक्स्ट्रा करायचं आहे. जर तू आपल्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे तर किंवा काही संकट आहे तर त्याच्यासाठी ती उपासना आहे. जर कुणाला आणि काही ब प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकताय, पण माझ्याकडून मी हे सांगेन की तो व्हिडिओ पूर्ण व्यवस्थित बघा आणि मग तुम्हाला जे पण काही तुमचं प्रश्न असतील त्याची उत्तर त्यातच सापडतील. तर अनुभवांकडे अनुभवाकडे येते सॉरी. तर शुभांगीताई म्हणत होत्या की मी जवळजवळ म्हटल्या आता आठ वर्ष झाली आईंच्या मार्गामध्ये आहे आणि तीन वर्ष म्हणजे आधी म्हणतात त्या, म्हणजे उपासनेच्या आधी तीन वर्ष मी खूप आजारी होते म्हणतात. आणि म्हणजे.
ते आजारपण इतकं शिगेला पोहोचलेलं म्हणतात की मला असं वाटत होतं ह्या हे असले व्यथा सहन करण्यापेक्षा म मरण आलं तर बरं होईल, मला हे सहन करायला नको आहे, मला मरण आलं तर बरं होईल. मी रोज म्हणायची, जर तुला मला व्यवस्थित निरोगी ठेवता येत नाही आहे देवा, तर मला तू मरण दे, बाकी मला काही नको. तर आणि मुलं होती म्हणतात मला दोन छोटी छोटी मुलं, एक मुलगा तिसरीला होता आणि एक मुलगा सा सातवीला होता म्हणतात. दोन मुलं आणि माझे मिस्टर म्हणतात प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करत होते, तर तेवढासा पगार पण म्हणावासा नव्हता म्हणतात. मग मी पण जॉब करायची म्हणतात, मी पण प्रायव्हेटमध्येच आणि ते पण प्रायव्हेटमध्ये, दोघं पण आम्ही जॉब करायचो. पण जसं मी आजारी पडले, जसं माझं ते निघलं आजारपणाचं, तर त्याच्यानंतर मग म्हटल्या माझा जॉब पण सुटला. मग दोन मुलांचं शिक्षण, त्यांचं खाणं पिणं सगळं आणि सगळं मिस्टरांवर जबाबदारी आली म्हणतात. तरी त्यांनी कधी कुरकुर नाही केली म्हणतात त्या गोष्टीसाठी. पण मला इतकं ते परिस्थिती आपली अशी, त्यात हे आजारपण आणि मग त्यांनी भर भरपूर ठिकाणं उधाऱ्या करणार, उसने वगैरे घेणार, मग ते आणून देणार, मला मला घरात पोचणार, हे सगळं मला खूप जड व्हायला लागलेलं होतं. आणि त्यात आमचं स्वतःचं घर पण नव्हतं म्हणतात, म्हणजे सासू सासऱ्यांचं होतं घर, स्वतःचं घर होतं म्हणतात, पण ते भावांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्या भावानं मोठ्या हे केलेलं होतं म्हणतात. म्हणजे ते आपण म्हणतो ना काय ते हे दाखवून, भीती वगैरे असं दाखवून सासू सासऱ्यांना हे करून ते नावावर करून घेतलेलं होतं त्यांच्या स्वतःच्या, आणि त्यामुळे आम्हाला काहीच मिळालेलं नव्हतं. सासू सासरे स्वतः त्यांना घाबरत होते तर आणि ते जरा गुंड प्रवृत्तीचे होते दीर. तर मग म्हटले म्हटलं की आम्हाला काहीच मिळालं नाही, त्यांनी ते सगळं बळकावून घेतलं, सासऱ्यांचं घर वगैरे, स सासूबाईंचं ते सगळं बळकावून घेतलं. शेवटी तर सासूबाई तर लगेचच गेल्या, त्या धक्क्यानंच गेल्या की हा इथपर्यंत उतरलाय की त्यांनी त्यांनी धाक दाखवून ते घर वगैरे नावावर करून घेतलेले. आणि त्या धक्क्यातच सासूबाई एक आठ दिवसात एक्सपायर झाल्या म्हटल्या. आणि त्याच्यानंतर सासरे माझे जे होते म्हटल्या, सासरे माझ्याकडेच आलेले होते म्हणता म्हणतात. नंतर मग त्यांचं पण हाल व्हायला लागलं, तर ते बोलले की मी म्हणजे गोड बोलूनच त्यांनी तिथून निघले की मी जातो त्यांच्याकडे जाऊन राहतो थोडे दिवस, मग मी परत येतो. खरं सासरे परत गेले नाहीत. आणि माझे मिस्टर आणि मी पण अशा स्वभावाचे आम्ही नव्हतो की त्यांच्या तोंडाला आम्ही लागू किंवा त्यांच्यावर काहीतरी हे करू का. तर आम्हाला असं पाहिजे होतं की बाबा आमचं घर भलं आणि आमची मुलं बाळं भली. मग ते सासरे पण माझे होते म्हटला माझ्याकडं दोन तीन वर्ष माझ्याकडं होते, नंतर सास सासरे एक्सपायर झाले म्हटला, पण आम्हाला काहीच मिळालं नाही सासू सासऱ्यांचं.
मग आम्ही भाड्यानं राहत होतो म्हणलं आणि मग मला इतकं वाईट वाटायचं की आपण एकतर आपल्याला काही नाही आहे आणि देवानं असं का करावं? आणि असं काही नव्हतं मी देवाचं काहीच करत नव्हते. तर मी करायची म्हणल्या, म्हणजे सकाळ संध्याकाळ पूजा असायची घरी, त्याच्यानंतर सगळे कामावरून जॉबला वगैरे जाणारे मी, त्यामुळं घरी पूजा वगैरे असणं एवढं असायचं म्हणल्या, बाकीचं काही एवढं हे नव्हतं. आणि माझ्या माहेरची परिस्थिती पण इतकी काही अशी नव्हती की माझे आईवडील मला काही देऊ शकतील वगैरे, का तर आम्ही पण तिघी बहिणी होतो म्हणल्या. आणि वडील म्हणजे कसं असंच प्रायव्हेटमध्ये काम करून वगैरे एम I D सीला वगैरे असं काम करून माझ्या वडिलांनी आम्हाला सांभाळलेलं होतं. व आईवडील पण त्यांचं त्यांचंच ते त्यांचं त्यांचं घर चालवत होते आणि आम्ही मुलीच होतो, तर आम्हीच त्यांना बघणार आणि मग तर आम्ही काय त्यांच्याकडून मागणार, अशी परिस्थिती होती म्हणला. आणि मग ह्याच्यामध्ये ज्या वेळेला लग्न झालं त्यावेळेला आम्ही खाऊन पिऊन सुखी समाधानी होतो, असं काही नव्हतं म्हणला. पण मी आजारी पडले ज्या वेळेला, त्यावेळेपासून माझं मन अस्थिर व्हायला लागलं म्हणला. दवाखान्यात पैसा घालण्यापेक्षा आपण आपल्याला का मरण येत नाही आहे, मुलं तरी सुखी राहतील, नवरा तरी सुखी राहील, असं मला वाटायला लागलेलं होतं म्हणल्या. ते तीन वर्ष म्हणजे आयुष्यातले इतके भयानक दिवस होते म्हणला की तीन वर्ष म्हणजे मला तीस वर्ष मी काढले का काय असं वाटत होतं म्हणला. आणि खूप माझ्या नवऱ्यानं पैसा घातला, खूप त्रास त्यांनी सांगू नको बोलला. ते ते मी त्यांना विचारलं की म्हणजे असं काही असेल तर विचारावं लागतं की हे सांगू का, काय आजारपण किंवा काय काय सांगू का वगैरे, तर त्यांनी सांगू नका बोलला, गावाचं नाव आणि आजारपण काय होतं ते सांगू नका म्हणून मी सांगत नाही आहे. तर त्यांनी मग बोलल्या मला तीन वर्ष म्हणजे तीस वर्ष काढल्यासारखी मला ती झालेली होती म्हणल्या. आणि त्या काळात म्हणल्या एक पाच चार पाच महिने राहिले असतील म्हणल्या, म्हणजे ते भोग संपणार असतील किंवा त्याच्या त्या उपासनेनंच भोग सरले असं पण असेल, काय असेल माहीत नाही, आईंना माहिती म्हणल्या. पण त्या वेळेला आई माझ्या आयुष्यात आल्या म्हणल्या, म्हणजे मी बरी व्हायच्या आधी एक चार पाच महिने मला आईंचा मार्ग मिळाला म्हणल्या. आणि ते पण आमच्या शेजारी नवीन भाडेकरू, आम्ही असं चाळीमध्ये राहिल्यासारखं होतो म्हणला, तर नवीन भाडेकरू राहायला आमच्यासारखेच आलेले होते म्हणला. त्यांची पण दोन मुलं होती आणि त्यांनी नवीन राहायला आलेले, तर तिथं मला ते त्यांचं आईंचा मार्ग त्यांच्याकडून मला कळला म्हणला. आणि ते खूप चांगले म्हणला म्हणल्या होत्या. ज्या वेळेला ओळख झाली, मी सारखी आजारी असते, मला काय झालं हे कळल्यानंतर त्यांनी खूपदा म्हणल्या पैशाची पण मदत केली आम्हाला आणि ह्याचीसुद्धा खाण्यापिण्याचीसुद्धा, का तर मी आजारी असले की मुलांचं त्यां तर त्या आल्यापासून मला खूप आधार मिळाला म्हणला.
आणि त्यांनी आल्यानंतर लगेचच म्हणल्या एक महिन्याच्या आत मी सुद्धा आईंच्या मार्गात आले. का तर त्या यायच्या माझ्या घरी. मी हे झाले की माझं नुसतं तेच डोक्यात विचार असायचं. तर ते माझ्या घरी यायच्या, त्या पण हाऊसवाईफच होत्या म्हणल्या. तर यायच्या, मग हे असं असं करा, आईंचं हे करा. आणि त्यांनी मला पहिल्यांदा म्हणल्या मंदिरातनं त्यांच्या, म्हणजे त्यांनी आमच्या इथं भाड्याला राहायला आलेले होतं ना, तर आमच्या इथं आईंचं मंदिर नव्हतं म्हणला. आमच्या इथून जवळजवळ नऊ किलोमीटरवर आईंचं मंदिर आहे म्हणला. तर मग त्यांना लांब पडायला लागलं जायला यायला. त्यांची पण मुलं माझ्या मुलांनी एवढीच होती. तर मग त्यांना आईंचं जमेना, पण त्यांनी तिथून येताना त्यांना माहीत होतं आता एवढ्या लांब आपण घर गेलो तर मंदिरला रोज तर नाही जायला जमणार. मग त्या काय करायच्या म्हणल्या की कधीतरी मंदिरला जायच्या. मग <clears throat> इथं आल्यापासून तर त्यांचं झालंच नव्हतं म्हणल्या. जवळजवळ तीन चार आठवडे मी बघत होते तर त्या काही गेल्या नव्हत्या, पण त्यांच्या घरातून भजनाचा आवाज यायचा म्हणला. आणि मग त्यांनी ना मंदिरला जायला मिळणार नाही लवकर म्हणून तिथनं मंदिरातनं अंगारा घेऊन आलेल्या होत्या. त्यांना माहीत होतं आता शिफ्ट झाल्यावर लगेच काय आपल्याला मंदिरला जायला भेटणार नाही. मग त्यांनी तिथूनच अंगारा घेऊन आलेल्या होत्या मंदिरातला. तर तो अंगारा मला त्यांनी आणून दिलेला होता म्हणल्या. आणि म्हणला माझं गुरूंचा अंगारा आहे म्हणला, आणि लवकर आई तुम्हाला बरं करू देत, मुलाबाळांमध्ये चांगलं समाधानानं राहू दे बाबा तुम्ही. आणि तर मी खूप रडले म्हणल्या. आणि म्हणला मी पण मी पण ना हेच प्रार्थना करते हो, नाही तर मरण आलं तर बरं होईल मला, मला खरंच जगणं नको, माझी मुलं तरी स समाधानानं राहतील, नवरा माझा चांगला राहील. तर त्या बोलल्या काही नाही तुम्ही आ, म्हणजे आई त्यांच्या तोंडातून बोलून गेल्या, काही नाही तुम्ही अगदी ठणठणीत व्हाल, लवकर दोन तीन महिन्यात बरे व्हाल बघा, असं त्या एकदम बोलून गेल्या म्हणल्या. आणि त्यांनी काही बोलावं असं बोललं नाहीत, पण असं डायरेक्ट बोलून गेले, त्यांच्या तोंडातून ते निघून गेलं म्हणल्या. आणि ते कदाचित माझ्यासाठी खरंच ते खरंच म्हणजे त्यांनी बोललेले शब्द आईंनी बोललेले होते हे मला जाणवलं म्हणल्या पूर्ण. का तर त्याच्यानंतर म्हणतात एक चौथ्या महिन्यात खरंच माझ्या तब्येतीमध्ये मला वाटतच नव्हतं म्हणल्या की मी यातून बाहेर पडेन, पण बाहेर पडेन तर वाटतच नव्हतं, पण लवकर मरण तरी मग यावं अशी माझी इच्छा होती म्हणला. पण तुम्हाला सांगू म्हणल्या मी उपासना करायला घेतली. पहिली उपासना जी होती ती सायन्समरणाचीच होती म्हणला. सायन्समरण पहिल्यांदा मी करायला घेतलेलं होतं. आणि त्या म्हणायच्या की आत्ता तुमचं खूप बिकट आहे परिस्थिती, तर तुम्ही आता घरातच असताय, दुसरं काय मन लागू दे नाही लागू दे, भीती वाटू दे, काय व्हायचं ते होऊ दे, पण तुम्ही दीड तास बसून नामस्मरण करा आणि माझ्याबरोबर सायन्समरणाला पण बसा. मग आम्ही नेम केलेला होता म्हणला, म्हणजे त्यांनी मला रोज कसं त्यांच्या घरी जाणार ना मी, मला काय भजनं यायचे नाही. त्या म्हणल्या तुमच्या पण घरी होऊ दे भजन. एक दिवस त्या माझ्या घरी यायच्या आणि भजन करायचो आम्ही दोघी मिळून. आणि एक दिवस मी त्यांच्या घरी, म्हणजे शेजारीच होतो आम्ही, काय खूप लांब असं नाही म्हणतात. आणि मी त्यांच्या घरी जायची आणि नामस्मरण क भजन करायची. पण नामस्मरण मात्र तुमच्या घरात रोज दीड तास. आणि मी त्यांनी सांगितल्याप्रमाणे खरंच लवकर सुरू केलेलं होतं म्हणल्या. <coughs> सॉरी. तर खरं लगेचच मी नामस्मरण ते सुरू केलेलं होतं म्हणल्या. तुम्हाला सांगू म्हणल्या, मी दीड तास नामस्मरण ज्यावेळेला सुरू केलं घरी मला खूप त्रास व्हायला लागलेला होता म्हणल्या. दीड दोन महिने ना मला असं वाटायला लागलं आपण काहीतरी चुकीचं करतोय का काय. <coughs> सॉरी. त्या म्हणल्या मला असं वाटायला लागलं की मी खूपच काहीतरी चुकीचं काहीतरी करायला लागले का काय असं मला वाटायला लागलं. भीती वाटायला लागली की आपण सोडूया हे, उगीचच करायला लागलो. दीड महिन्यानंतर माझी तब्येत इतकी खालावली म्हटलं, इतकं माझं भयानक अवस्था झाली. आणि मी म्हटलं हे तुमच्या आईंनी आईंचं भजन वगैरे मला नको वाटायला लागलं हो, मला भीती वाटायला लागलं. आणि तुम्हाला सांगू म्हटलं मी पोरं घाबरतील म्हणून मी सांगायची नाही, पण ना मला असं कधी कधी वाटायचं की आपण आम्ही म्हणजे जिथं राहत होतो तिथं बाहेरच्या साईडला जाऊन तिथून मी उडी मारू का काय असं माझ्या मनात विचार यायचे म्हणतात. पण मी कधी मुलं घाबरतील, आई खरंच कधीतरी असं करेल. पण ना ती मुलं पण सारखी म्हणायची, आई तू सारखं असं म्हणत जाऊ नको की मरू दे मी, मरू दे मी असं म्हणत जाऊ नको वगैरे. तर दीड महिन्यानंतर मला असं वाटायला लागलं नको बाबा हे उपासना विपासना काही नको, हे सोडून देऊया असं मला वाटायला लागलं म्हणल्या. पण ना आमच्या त्या ताई बोलल्या की नाही म्हणल्या असं करू नकोस आणि काही होणार नाही, मरणच तुला पाहिजे ना तर मग यातनंच मरण येऊ दे. जर तुला भजन कर करत असताना उपासना चालू असताना मरण आलं तर पुढचा जन्म चांगला तर मिळेल, पण मी सांगते ना तुला नाही काही होणार, तू बरी होशील, एकदम चांगली होशील. आणि औषधं आहेत, सगळं आहे, त्याचा गुण जर आज आज नाही आला उद्या तरी येणारच आहे. आणि त्या जे बोलल्या तर मग मी तसंच सुरूच ठेवलं. खरं त्यांना सांगायचं होय मी करते आणि नाही करायचं असं नाही केलं म्हणलं मी खरंच उपासना त्यांनी जे बोलले ना तर करत मरण येऊ दे, पुढचा जन्म तरी चांगला मिळेल असं जे बोलल्या ना तर त्या शब्दावर असं वाटायला लागलं ठीक आहे मग असंच जर होऊन काही होणार असेल मला तर होऊ दे, मग कर करत असताना उपासना मरण आलं तर काहीतरी तर पुढचं आयुष्य तर हे होईल, मा मागं माझ्या मुलांचं तर काहीतरी चांगलं होईल असं विचार करून मी ती उपासना करायला लागले होते. पण नंतर म्हणतात अडीच महिन्यानंतर माझ्यात इतका बदल झाला म्हणल्या, म्हणजे दोन महिने व्हायला लागल्यानंतरच तिसऱ्या चौथ्या महिन्यातच मला असं एक वेगळं जाणवायला लागलं. मला असं वाटायला लागलं की मला बेटर वाटायला लागलं आहे, मला व्यवस्थित वाटायला आणि मला जो त्रास होत होता, मला जे म्हणजे जे जे पण माझं आजाराचं हे होतं तर ते कमी कमी व्हायला लागलं. मग ते माझ्या मिस्टरांनासुद्धा जाणवायला लागलं म्हटलं. ते म्हटले की खरंच तुझ्यात बदल जाणवायला लागला. आणि मग मी त्यांना बोलले म्हटला की तो जो अंगारा त्या अंगारा त्यांनी जो दिलेला होता तो मला रोज त्यांनी सांगितलेलं होतं की जेवणानंतर घेत जा तू, अंगारा ना जेवणानंतर घेत जा आणि रोज झोपताना तो अंगारा मंदिरातला लावून वगैरे हे करत जा. जरी नाही तुला कसं तरी वाटत असेल रात्रीचं नको लावायला तर राहू दे, पण सकाळी उठल्यावर आंघोळ झाल्यानंतर तरी ते कपाळाला लाव, अंगाला लाव, जे आपले भाग हे वाटत आहेत तुला त्या भागां भागांच्या तिथं अंगारा लाव. आणि जेवल जेवलं की नाश्त्यानंतर खायचं, दोन्ही जेवणानंतर खायचं, तिन्ही टाईम अंगारा तू घे पोटात आणि तो वरनं थोडं थोडं पाणी पी, असं त्यांनी सांगितलेलं होतं. आणि मी त्या पद्धतीने आणि त्या अंगाऱ्याचा, त्या उपासनांचा, दीड तासाचं नामस्मरण आणि दीड तासाची सायन्सस्मरणाची सेवा, त्याचा खूप खूप मला आजही ती सेवा माझी चालू आहे म्हणतात. आणि म्हणजे हे का सांगण्याचा उद्देश असा आहे म्हणतात की उपासना सांगू नये बऱ्याच भगिनी, असं ताई सांगत होत्या की बऱ्याच भगिनी म्हणतात उपासना सांगू नये, हे काही म्हणजे ह्याच्यासाठी नाही सांगत, पण त्या त्या ती जर उपासना केली तर माझ्यासारखंच आणि कुणाचं तरी हेल्थचा काही प्रॉब्लेम असेल तर मला वाटतंय म्हणतात की सायन्सस्मरण आणि दीड तासाची उपासना, दीड तासाचं नामस्मरण घरी करावं, अगदी रेटून करा. जर मन लागत नसेल तसंच ओढत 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 दीड तास बसा, नामस्मरण करा, ते कसंही करा, पण दीड तास बसून नामस्मरण करा आणि ना सायन्सस्मरण किंवा प्रातस्मरण कुठलीही सेवा करा. ख मला ना खूप खूप मोठा अनुभव आला तो म्हटला, मला असं वाटत नव्हतं म्हटला, माझ्याकडे बघून कोण म्हणतसुद्धा नव्हतं की माझ्या बहिणी, माझ्या आई ते वगैरे खूप रडायची म्हणला. तीन वर्ष त्यांनी पण माझ्यासोबत खूप हालाकीचे काढले, काही मदत करू शकत नसलो तरी आपलं मूल असं हे झाले, कुठल्या आईला हे वाटत असेल. आणि म मी बरी झाल्यापासून माझ्या आई आईंच्या मार्गात आली म्हण म्हणल्या ताई की मी बरी झाली आणि मग मा माझ्या आई पण आईंच्या मार्गात आली. खूप खूप आईंनी माझ्या आईचं पण सोन्याहून पिवळं केलं, खूप चांगलं झालं म्हणल्या माझं, माझ्या बहिणी मार्गात आल्या, सगळेजण आम्ही आईंच्या मार्गात आलो म्हणल्या. खूप म्हणजे इतकी इतकी आईंनी कृपा केली, मला कुणीही बघितलं तर म्हणणार नव्हतं म्हणल्या, फक्त एक ताई तेवढ्याच बोललेल्या होत्या म्हणल्या आणि त्यांच्या तोंडातून आई बोललेल्या होत्या की त्या म्हणल्या की काही होणार नाही, तू अगदी व्यवस्थित होशील. जे बोललेल्या होत्या ना तर ते आईंनी खरं करून दाखवलं म्हणल्या आणि मी अगदी बरी झाले. त्याच्यानंतर कधीही उपासनांमध्ये खंड झालं नाही. त्याच्यानंतर पण बऱ्याच वेळेला आईंनी अनुभव दिले म्हणल्या, बरेचसे अनुभव दिले. आज आठ वर्ष झाली म्हटल्या माझ्या मला सेवेत येऊन आणि मंदिरात पण आम्ही जातोय म्हटल्या महिन्यातून एक दोन वेळा. अजूनही आम्ही भाड्याच्या घरातच आहे म्हटल्या, पण आमच्या दोघींचे सुद्धा प्लॉट झालेत म्हटल्या. आणि तिथंच आम्ही असं दोघींनी पण असं जवळजवळच प्लॉट घेतल्यात म्हटल्या. तीन गुंठे प्लॉट घेतलाय आम्ही दोघींनी मिळून, तीन गुंठे प्लॉट घेतलाय, दीड दीड गुंठा असं. आईंच्या कृपेनं म्हणल्या खूप चांगलं झालंय म्हणल्या, आमची मुलं खूप चांगली शिकायला लागलेत आणि आमची मैत्री अजूनही दोघींची तशीच आहे म्हणल्या. आणि त्यांना विचारूनच मी हा अनुभव शेअर करत होते म्हणला, असा सांगितले मी म्हणला. त्यांना मी म्हटलं त्यांना त्या अनुभव शेअर करूया का, ते पण त्या पण व्हिडिओ ऐकतात, मी पण व्हिडिओ ऐकते म्हणल्या अनुभवाचे, आणि त्या पण एक दिवशी फोन करतील म्हणला. फक्त एवढा आहे की म्हटला मला असं जे वाटत होतं की हे जे सुटू सुट नको बाबा सोडून देऊया, फक्त हे आहे म्हणतात की मी जर त्यावेळेला उपासना सोडली असती कदाचित मी या जगात नसते, मला असं वाटतंय म्हणता म्हणल्या. पण आईंना ती गोष्ट होऊ द्यायची नव्हती आणि ताई.